लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या शोधात पेट्रोलिंग करीत असताना तालुका पोलिसांच्या पथकास सोलापूरपासून जवळच असलेल्या तांदूळवाडी येथे संशयास्पद स्थितीत वावरणाऱ्या एका आरोपीला पळून जाताना पाठलाग करून पकडले. त्याच्याकडे 23 किलो 850 ग्रॅम वजनाचा तब्बल 4,77,000 रुपयांचा गांजा हाती लागला. या प्रकरणी एक पकडला गेला तर दुसरा अगोदरच निसटला. मंगळवारी ही कारवाई करण्यात आली. आकाश राजकुमार सोनकडे, वय 22, राहणार सोनकडे बस्ती, होटगी, दक्षिण सोलापूर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून आकाश पंडित काळे, राहणार कुंभारी रोड, वीटभट्टीजवळ, सोलापूर हा पोलिसांचे पथक घेण्यापूर्वीच निसटला. दोघांविरुद्ध HDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल झालाय. जप्त केलेल्या गांजासह 20,000 रुपयांचा मोबाईल, 6,50,000ची कार असा एकूण 11,47,000 रुपयांच्या मुद्देमालाचा समावेश आहे. दोघांविरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इजपवार करीत आहेत.